मित्रांनो, दहा एप्रिल स्वामी महाराजांचा प्रकट दिवस. या दिवशी अकरा तुळशीचे पानं घेऊन करा हा उपाय. रोग, आजार, दरिद्री, गरिबी सर्व तुमच्या घरातून दूर होईल. मित्रांनो, दहा एप्रिलचा हा दिवस स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण या दिवशी आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे आणि म्हणून या दिवशी अनेको मठांमध्ये, केंद्रांमध्ये किंवा घरोघरी स्वामी महाराजांची विशेष सेवा केली जाते, आराधना केली जाते, पूजा अर्चना केली जाते, विशेष नैवेद्य दाखवून त्यांना प्रसन्न केले जाते. होम, हवन, पारायण, स्तोत्र वाचन, मंत्रजप असे अनेको कार्यक्रम या दिवशी केले जातात. हा दिवस दहा एप्रिलला येत आहे. परंतु या मित-, या दिवशी आपण मित्रांनो अकरा तुळशीचे पानं घेऊन हा उपाय केला तर आपल्या घरातली दरिद्री, गरिबी, रोग, आजार सगळं काही दूर होईल, संकट, समस्या दूर होतील. फक्त तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी, या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेस तुम्ही हा उपाय करू शकतात. सकाळी केला तरी चालेल, संध्याकाळी केला तरी चालेल. यासाठी अकरा तुळशीचे पानं तोडून घ्यावीत. ही पानं सकाळीच तोडावीत, संध्याकाळी तोडायची नाही. अकरा तुळशीचे पानं तोडून घेतल्यानंतर दोन तुम्हाला वाट्या किंवा दोन ताटल्या घ्यायच्या आहेत. एका ताटलीत किंवा वाटी जेही तुम्ही घेतलं असेल त्यामध्ये स्वच्छ धुवून तुळशीचे पानं घ्यायचे आहेत. ते अकरा जे आपण घेतले आहेत त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि एका वाटीत ठेवायचं. या दोन्ही वाटी, एक रिकामी वाटी आणि एक तुळशीचे पानं ठेवून ही वाटी देवघरात ठेवायची. त्यानंतर अगरबत्ती दिवा लावायचा आणि तुम्हाला एक तुळशीचं पान तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि तारक मंत्र एक वेळेस बोलायचा आहे. तारक मंत्र तुम्हाला गुगलवर मिळेल. तुम्ही फक्त तारक मंत्र जरी टाकला तरी तुम्हाला तारक मंत्र हा मिळेल. तर तुम्ही एक वेळेस तारक मंत्र वाचायचा आहे आणि ते तुळशीचं पान रिकाम्या वाटीत टाकायचं आहे. पुन्हा एक तुळशीचं पान उचलायचं, पुन्हा एक वेळेस तारक मंत्र बोलायचा, पुन्हा ते पान रिकाम्या वाटीत टाकायचं. असं अकरा वेळेस तुम्हाला करायचं आहे. एक एक तुळशीचं पान उचलून एक एक वेळेस तारक मंत्र बोलून त्या रिकाम्या वाटीत जमा करायचं आहे. आणि त्यानंतर तारक मंत्र संपूर्ण तुमचे अकरा वेळेस बोलून झाल्यानंतर ते एक एक तुळशीचं पान आपण सगळ्यांनी आपल्या घरात जेवढेही सदस्य लोक असतील त्यांनी एक एक तुळशीचं पान ते खायचे आहे. आणि बाकी उरलेली राहिलेली सर्व पानं तुम्ही तुमच्या धान्यात टाका, तिजोरीत ठेवा, पाकिटात ठेवा, जिथे टा-, ठेवायची तिथे तुम्ही ठेवू शकता. महत्त्वाच्या जागी महत्त्वाचे कागदपत्र, दागदागिने जिथे आपण ठेवले असतील तिथे तुम्ही ठेवायचे आहेत. अशा रीतीने हा उपाय दहा एप्रिल स्वामींच्या प्रकट दिवशी तुम्हाला करायचा आहे. तर नक्की हा उपाय करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.